वेगाने वाहन चालवताना लोक इतरांचाही जीव धोक्यात घालतात. वेगाची आवड अशी आहे की स्वतःला हेवी ड्रायव्हर समजणारे लोक अरुंद गल्ल्या आणि निवासस्थानातही गाडीच्या ॲक्सिलेटरवर पाय काढत नाहीत. अशा परिस्थितीत अनेक वेळा वाहन नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे भीषण अपघात घडून येतात. सोशल मीडियावर येत्या काळात अपघाताचे अनेक व्हिडिओ शेअर झालेच आहेत. सध्या अशाच एक अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक वाहन चालक एका महिलेच्या दिशेने जात असल्याचे दिसून येते. मात्र पुढे असे काय घडते ते सर्वांना थक्क करून जाते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले तर एक महिला रस्त्यावर चालताना दिसत आहे. यावेळी अचानक समोरून एक चारचाकी भरधाव वेगाने येत आणि महिलेच्या बाजून जाऊन ती रस्त्यावर उलटी पडते. यावेळी ही गाडी महिलेच्या जवळून जाते, मात्र तिला काहीच होत नाही, तर फक्त तिचा दुपट्टा या गाडीमध्ये ओढला जातो. भरधाव वेगाने येणारी कार तिचा दुपट्टा घेऊन रस्त्यावर आदळते आणि पलटी होते. खरं तर हा क्षण पाहणाऱ्यांसाठी काळजाचा ठोका वाढवणारा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरांनी काही प्रतिक्रियाही दिली आहेत. अशा प्रकारचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.